कोल्हापूर राधानगरीचं आराध्य दैवत विठ्ठलाई माता. durgmanwad या परिसरामध्ये माता कशी प्रकट झाली, सुंदर अशी रहस्यमय कहाणी आज या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. आजही आपण पाहतो या कलयुगात सुद्धा लाखो लोक त्या ठिकाणी जातात, आपल्या मनोकामना त्या ठिकाणी पूर्ण होतात. त्या लोकांच्या ज्यानं मनापासून केलेली भक्ती आहे त्या भक्तीचं फळ त्या ठिकाणी मिळतं. आज सुद्धा पुणे, मुंबई, कोल्हापूर, राधानगरी, कर्नाटक, दक्षिण भारत या ठिकाणून लाखो लोक त्या ठिकाणी जातात आणि मातेच्या पायाशी नतमस्तक होतात. या घनदाट जंगलामध्ये ही शिवशक्ती कशी प्रकट झाली, रहस्यमय कथा आहे. शेवटपर्यंत आपण हा व्हिडिओ फक्त पहा, सगळी माहिती आहे. आणि माहिती आवडली ना तर ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर करा. अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुका म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं राजे शाहू महाराजांनी बांधलेलं धरण आणि घनदाट अरण्य, आणि या ठिकाणी दरवर्षी लाखो पर्यटक दाखल होत असतात हे सुंदर दृश्य पाहण्यासाठी. आणि मात्र याच परिसरात durgmanwad कोल्हापूर पासून फक्त 60 किलोमीटर अंतरावरती आणि राधानगरी गावापासून फक्त 8 किलोमीटर अंतरावरती घनदाट जंगलातून जाणारी वाट आहे आणि ही वाट durgmanwad या गावी पोचते. आणि याच परिसरात पूर्वी छोटंसं मंदिर होतं चौकोनी, तर आज या ठिकाणी सुंदर भव्य असं मंदिर उभं राहिले. आणि याच ठिकाणी अवघ्या राधानगरी तालुक्याची ग्रामदैवत विठ्ठलाई मातेचं सुंदर असं मंदिर. पूर्वी हे मंदिर छोटं होतं, पण आज भव्य असं मंदिर त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. या मंदिराचा जर विचार केला तर 51 फूट उंच शिखर मंदिराचं आहे, 51 फूट, आणि नंतर कळस. आणि याच मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये 2.5 फूट उंच असलेली स्वयंभू विठ्ठलाई माता आहे हो. ज्यानं हे विश्व निर्माण केलं ती विश्व निर्माण करणारी शक्ती शिवशक्ती या ठिकाणी आजही उपस्थित आहे स्वयंभू स्वरूपात. मंदिराच्या गाभाऱ्यात जर गेलो आपण आणि विठ्ठलाई मातेकडे जर पाहिलं ना तर डोळ्यातून आनंदाचे अश्रू येतात, स्वर्ग सुखाचा आनंद प्राप्त होतो, जीवनाचं अंतिम ध्येय पूर्ण झालं असं आपल्याला वाटतं त्या ठिकाणी. एवढं हे तेजस्वी रूप मनाला भारावून टाकणारं विठ्ठलाई मातेचं.
आजही त्या ठिकाणी लाखो भक्तांची श्रद्धा आहे की जर त्या ठिकाणी विठ्ठलाई मातेची मनापासून भक्ती केली ना, मनापासून हृदयापासून, तर विठ्ठलाई माता नवसाला आजही पावते. म्हणून तर मित्रांनो लाखो लोक त्या ठिकाणी येतात, राजकीय पुढारी त्या ठिकाणी येतात, सगळ्या म्हणजे महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरातून लोक त्या ठिकाणी येतात. पूर्वीपासून मंदिराची पूजा करण्यासाठी हा गुरव समाज आहे त्या ठिकाणी, म्हणून आजही त्यांची घरं गुरवांची आपल्याला दिसतात. मंदिराची सगळी जबाबदारी ही गुरव समाजाकडे आहे. तर मित्रांनो, विठ्ठला देवीची यात्रा गुढीपाडव्याच्या अगोदर असते बघा, 2 दिवस. लाखो लोक आपला नवस फेडण्यासाठी, आपल्या नवसाची पूर्तता करण्यासाठी त्या ठिकाणी येतात. कर्नाटक, दक्षिण महाराष्ट्र. आणि मित्रांनो, देवीचा जो वार आहे ना, तो मंगळवार, शुक्रवार, रविवार आणि अमावस्या या दिवशी बघा हजारो लोक आजही त्या ठिकाणी जातात. आणि देवी जो मनापासून भक्ती करेल ना, त्याची इच्छांची पूर्तता होते बघा त्या ठिकाणी, नवसाला पावते. या सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावरती निसर्गाच्या कुशीत विठ्ठलाई देवी बसली बघा. तर मित्रांनो, सुंदर अशी छोटीशी कथा आहे की शिवशक्ती या ठिकाणी प्रकट झाली तरी कशी. हजारो वर्षाचा काळ गेला, हजारो, परंतु भक्तांचं रक्षण करण्यासाठी भक्तांनी आवाज दिला हृदयापासून आणि त्या आवाजाला साथ दिली शिवशक्तीनं. आजही त्या ठिकाणी शिवशक्ती उभी आहे. ही जी घटना घडलेली हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे. तर मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी durgmanwad या परिसरामध्ये तारकासूर आणि व्याघ्रासूर नावाचे दोन भयंकर राक्षस राहत होते त्या ठिकाणी परिसरात. त्या राक्षसांनी घोर अशी तपश्चर्या केली आणि अनेक वरदान प्राप्त करून घेतली देवी देवतांच्याकडून. अहंकार झाला ताकदीचा आणि या राक्षसांनी या परिसरामध्ये लोकांना त्रास द्यायला चालू केलं. एवढंच नाही तर साधू संत ऋषी मुनी देवाची भक्ती कोणाला करून देत नव्हते, यज्ञ मोडले जात होते. हे भयंकर राक्षस वेगवेगळी रूपं घ्यायची आणि या ठिकाणच्या लोकांना त्रास देऊ लागली. राक्षस म्हणलं की वेगवेगळी रूपं घेऊ शकतात, ती कुठली त्रास द्यायची. संपूर्ण परिसर भयभीत झाला. लोक तर घाबरायची, साधू संत घाबरायचे, पण प्राणी सुद्धा या राक्षसांना घाबरायचे, खाऊन टाकायचे प्राण्यांना. घनदाट जंगल, सगळे जीवजंतू भयभीत झाले आणि त्या ठिकाणच्या परिसरातून लोकांनी संघटित झाले आणि विचार केला की या राक्षसांच्या पासून जर वाचायचं असेल तर फक्त भगवान शिवशंकर आपल्याला वाचू शकतात. आणि सगळे परिसरातील लोक आणि साधू संत भगवान शिवशंकराची भक्ती करू लागली, भजन कीर्तन त्या ठिकाणी होऊ लागले. ज्या वेळेला भगवान शिवशंकराची लोक भक्ती करायची त्यावेळेला म्हणायचे हर हर शंभू महादेव, असा आवाज त्या ठिकाणी घुमू लागला सगळ्या लोकांच्या मुखातून. तो आवाज गगनाला जाऊन मिळाला, हर हर शंभू हर हर शंभू, वाचव रे शंभू देवा. आणि त्याच वेळी मित्रांनो, एके दिवशी चमत्कार झाला. ज्या ठिकाणी लोक भगवान शिवशंकराचं नामस्मरण करत होते, आवाज करत होते. त्याच ठिकाणाहून पश्चिमेच्या अंतरावरती जोरात वाघांच्या डरकाळ्याचा आवाज येऊ लागला आणि नंतर तो आवाज हळूहळू हळूहळू कमी झाला. आवाज त्याच आवाजाच्या किरणातून आवाज घुमू लागला परत, कैलासनाथा तुझ्या भक्तांचं रक्षण केलं आहे, त्यामुळे या भक्तांच्या रक्षणासाठी अंशरूपी तुम्ही या भागात राहा कायमची. असा तेजस्वी किरणातून आवाज आल्यानंतर परत आवाज आला, आपली आज्ञा माता, असे म्हणून ही तेजस्वी किरणे भैरी डोंगराच्या पायथ्याशी गुप्त झाली. आणि त्या ठिकाणी ईश्वरानं प्रकाशाकडं उठाबाई म्हटलं होतं, उठाबाई अशी हाक दिलेली होती, म्हणून या देवीला नाव विठ्ठलाई देवी पडलं. पुढं त्या भागातील लोक पहिले दुर्गा माता म्हणायची आणि पुढं नाव नंतर विठ्ठलाई माता प्रचलित झालं. तर मित्रांनो, विठ्ठलाई माता आजही नवसाला पावते. त्याचं कारण हजारो वर्षापूर्वीच्या भक्तांनी आवाज दिलेला होता भगवान शिवशंकराला की देवा आम्हाला वाचवा, आणि म्हणूनच मित्रांनो ही शिवशक्ती त्या ठिकाणी प्रकट झाली. म्हणून आजही आपल्या भक्तांनी जर आवाज दिला त्या ठिकाणी मनापासून, हृदयापासून, विश्वासानं, तर ही शिवशक्ती तुमच्या संकटाला नक्की धावून येते. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी बोलतोय असं नाही, निवळ सत्य घटना आहेत त्या ठिकाणी घडलेल्या, लाखो लोकांच्या भक्ताच्या हाकेला धावून येणारी माता आहे बघा. अनेक लोकांची इच्छा त्या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत. भव्य असा त्या ठिकाणी नवरात्र उत्सव भरतो, वेगवेगळे कार्यक्रम असतात. एवढंच नाही, हे जे देवस्थान आहे त्याला ब दर्जा सरकारने दिलाय, अनेक सुविधा त्या ठिकाणी चाललेल्या आहेत आता त्याची पूर्तता. म्हणून मित्रांनो, आपण एकदा तरी कोल्हापूरमधलं राधानगरीचं आराध्य दैवत विठ्ठलाई मातेच्या दर्शनाला नक्की जा. कारण मित्रांनो, ज्या ठिकाणी भक्ती असते मनापासून, हृदयापासून, त्या ठिकाणी शक्ती निश्चित मिळते. अशी अनेक उदाहरणं आहेत. तर मित्रांनो, सुंदर अशी माहिती जर आपल्याला आवडली असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे आपल्या पण व्हिडिओ त्वरित पोहोचेल. ज्या गावातून हा व्हिडिओ पाहताय त्या पुण्यभूमीचं नाव आम्हाला शेअर करा. आपण कोल्हापूर, राधानगरी या परिसरातून असाल तर त्या गावासहित आम्हाला नाव शेअर करा. आपण या मातेच्या दर्शनाला गेला असेल ना तरी आम्हाला शेअर करा नाव, की आम्ही गेलो विठ्ठलाई मातेच्या दर्शनाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.